आणि आज मला हे रिसीव्ह झालेलं आहे हे पार्सल, जे मी तुमच्यापुढे ओपन करून दाखवत आहे. आज रिसीव्ह झालेला आहे मॉर्निंगला. ही कैची आहे आणि यांनी मी याला कापत आहे. पर्स आलेली आहे. ही पर्स मी ऑर्डर केलेली होती. बघा किती क्यूट दिसत आहे, किती छान दिसत आहे. बघा खूप क्यूट आहे, खूप छान आलेली आहे. एक कप आहे यामध्ये, हा सेकंड आहे, हा थर्ड आहे आणि हा आहे चौथा. बघा छान वाटली आहे याची क्वालिटी, सुंदर आहे याची क्वालिटी, मला आवडली, त्यामुळे मी ही ठेवून घेणार आहे. मी केलेली शॉपिंग तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन माझे व्हिडिओ बघण्यासाठी, माझे ब्लॉग्स बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला ऑन करून ठेवा म्हणजे आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे मी जे काही नवीन व्हिडिओज टाकेल तर त्याची सर्वात अगोदर तुम्हाला माहिती कळेल. चला तर मग भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय.